महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
Helpline one zero nine eight या टोल फ्री क्रमांकावर भंडारा जिल्ह्यामधील एका बालकाची विक्री झाल्याची तक्रार आपल्या कार्यालयामध्ये प्राप्त झाली होती. सदर तक्रारीची पूर्णतः पडताळणी करून बाळाची विक्री झाल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस स्टेशन साकोली येथे दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व बालकाला सुद्धा महिला आणि बालकल्याण समिती भंडारा यांच्या आदेशानुसार शिशुगृहात दाखल करण्यात आले आहे. मान्य न्यायालयाच्या आदेशाशिवाय कुठलीही बालकाची दत्तक प्रक्रिया पूर्ण होत नाही. कुठलेही दाम्पत्य शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर जर खरेदी विक्री करून बालकाची बालकाचा स्वीकार करत असतील तर सदरची प्रक्रिया ही अवैध दत्तक प्रक्रिया झाल्याचे समजून त्यांच्या विरुद्ध महिला आणि बालकल्याण विभागाकडून कारवाई करण्यात येईल.